50 वर्षांनी भेटल्या वर्गमैत्रिणी, आठवणींना मिळाला उजाळा. मराठी मुलींची शाळा. कोगनोळी येथील प्राथमिक मराठी मुलींच्या शाळेतील 1967 ते 1974 सालातील वर्गमैत्रिणीचा स्नेह मेळावा येथील विराज जंक्शन येथे संपन्न झाला. 50 वर्षांनी एकत्र आलेल्या शाळेतील वर्गमैत्रिणी एकमेकांना भेटल्यावर अश्रू अनावर झाले. सुरुवातीला उपस्थित सर्व वर्गमैत्रिणीच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित सर्व मैत्रिणींचे बेबीताई सुरेंद्र पाटील कासार यांनी स्वागत करून सत्कार केला. यावेळी उपस्थित महिलांना वर्गमैत्रिणींच्याकडून भेटवस्तू दिल्या. सर्व वर्गमैत्रिणी मिळून आपण उर्वरित आयुष्य एकमेकांना मदत करून संपर्कात राहायचे असा निर्धार केला. दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये सर्व वर्गमैत्रिणींनी उत्साहाने सहभाग घेतला. सैनिक शाळेचे सचिव कुमार पाटील म्हणाले, 50 वर्षांनी एकत्र आलेल्या सर्व वर्गमैत्रिणी आपल्या शाळेच्या अनुभवातून पुन्हा बालपणामध्ये गेले आहेत. आपल्या उतारवयामध्ये सुना नातवंडामध्ये व्यस्त असणाऱ्या सर्व वर्गमैत्रिणी आज एकत्र येऊन शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देऊन आपल्या आयुष्यात घडणाऱ्या चढउताराची माहिती सर्वांच्या बरोबर शेअर केली. यामुळे मन प्रसन्न व आनंदी होण्यास मदत होणार असल्याचे सांगितले. यावेळी अंजना लोखंडे, उज्ज्वला बोबडे, मालुताई चौगुले, मंगल भोसले, मीनाक्षी डिगरे, शुक्रांती ढोबळे, सुवर्णा सूर्यवंशी, लवंगा जगताप, राजाक्का मरबिल्ले, रेखा पाटील, माणिक पाटील, सुनंदा नाईक, सुवर्णा पाटील, मंगल पाटील यांच्यासह अन्य वर्ग मैत्रिणी उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.